मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आज बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर किंवा गॅपनंतर किंवा बऱ्याच दिवसाच्या वेळानंतर आज पुन्हा एकदा आपण या ठिकाणी लाईव्ह आलेलो आहोत. निश्चितच ज्या काही शेतकरी बांधवांचे प्रश्न असतील, अडीअडचणी असतील, निश्चितच एक सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार होतो. बरेच दिवस जे आपलं शेवंती पीक होतं त्या शेवंती पिकामध्ये येणाऱ्या अडीअडचणी असतील, काय असतील, ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केला. थोडेसे बाजार कमी भाव मिळाले, त्यांच्या नंतरनं उत्पादन मिळालं नाही, पावसामुळे बऱ्याचशा अडीअडचणी आपल्याला सोसाव्या लागल्या, करपा रोगाचा प्रादुर्भाव आला, त्या अडीअडचणी येत गेल्या. त्याच्यानंतर आपण जे आपलं मॅग्ना ऑरेंज पीक आहे ते या मॅग्ना ऑरेंजला आपण रिकट करण्याचा निर्णय घेतला आणि आज रिकट करून Vitthal Bonde sir, good morning sir, सुप्रभात, शुभ सकाळ. रिकट घेऊन आज चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला काही काही ठिकाणी फुटवे बघायला मिळालेत. या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये Raosaheb Pathade, good morning, good morning. Shoots काही काही ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने बघायला मिळालेत. या ठिकाणी सुद्धा शूट्स चांगले आहेत. नवीन जे रिकट केलेत चांगल्या पद्धतीने रिकट सक्सेसफुली आपण केला आहे. या ठिकाणी सुद्धा रिकट करून आपण चांगल्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग केलं. आता एक महत्त्वाचा पर्याय की याला रिकट करून चांगल्या पद्धतीमध्ये स्टेबल ठेवणं, क्लायमेट मॅच करणं, हे सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. हे करत असताना याला लाईट लावणं आत्ता खूप गरजेचं आहे, कारण सन म्हणजे उजेड देणं याला खूप गरजेचं आहे, हीट उष्णता देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला लाईट लावणं खूप गरजेचं आहे. सुरेश बाकरे, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. तर या ठिकाणी आपल्याला लाईटीचं नियोजन किंवा जे प्लॅनिंग आहे ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. पण कशा पद्धतीमध्ये कितपत खर्च होतो आहे त्या सगळ्याच गोष्टी बघणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीमध्ये आपल्याला या ठिकाणी सगळं शेड्यूल करणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण सर्वात अगोदर या ठिकाणी बुरशीनाशकाचा आपण सॉईलमधनं दिलं होतं. त्याच्यानंतर फॉस्फरिक ॲसिड आणि युरियाचं ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये केलं. त्याच्यानंतर काळोखी वगैरे चांगली आहे, थोडंसं पिवळेसरपणा जो आहे तो दिसतोय, पण या ठिकाणी तो येणारा तो आहे. थोडी न्यूट्रिशन अपटेक व्हायला थोडंसं या ठिकाणी 2 ते 4 दिवस जाणार वेळ लागणार आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी होतील. चांगल्या पद्धतीमध्ये ग्रीनरी येते, काळोखी आहे, वाढसुद्धा दिसते चांगल्या पद्धतीने, झाडं स्टेबल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालात, रिकटसुद्धा चांगल्या पद्धतीमध्ये झाली.
चांगल्या पद्धतीमध्ये रिकटचं प्लॅनिंग आहे, नियोजन आहे. एखादं 2 कॅरेट का होईना आपल्याला निश्चित माल मिळेल हीच एक अपेक्षा आहे. चांगल्या पद्धतीमध्ये ड्रिपचं ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी केलं आहे, सॉईल ॲप्लिकेशन. आता निश्चितच आपण जे खत व्यवस्थापन करणार आहे ते खत व्यवस्थापन करत असताना आपल्याला या ठिकाणी ह्या बेडमध्ये आपण या ठिकाणी खतं टाकणार आहोत आणि या ठिकाणी आपण पॉवर टिलर घालणार आहोत. पॉवर टिलर घातला की ही खतांची जी माती आहे ही दोन्हीकडे पण लागली जाईल, म्हणजे ह्या बेडला पण माती लागली जाईल, त्या बेडला पण, तसंच तिकडे पण, तसंच तिकडे. तर त्या पद्धतीमध्ये आपण जे खत व्यवस्थापन आहे त्यांचं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. ते चांगल्या पद्धतीमध्ये झाडांची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटव्याला आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करेल, त्यासाठीचं हा महत्त्वाचं जे खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला करायचं आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल आणि निश्चितच त्याचं प्लॅनिंगसुद्धा आपल्याला सक्सेसफुली काळजीपूर्वक करून त्याचा निश्चितच आपला फायदा कशा पद्धतीने करता येईल हे आपल्याला बघायचं आहे. तर थोडीशी सुरुवात पुन्हा एकदा तयारीला लागायचे, जोमाने करायचे. पुन्हा एकदा प्रयत्न तेच आहेत की निश्चितच काळजीपूर्वक चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल, प्लॅनिंग करता येईल ते आपण या ठिकाणी आज करून घेऊया. आपल्याला काही येणाऱ्या अडीअडचण असेल ते सुद्धा आपण शेअर करू शकता. बघूया कशा पद्धतीने नियोजन करता येईल आहे त्या शेवंतीला आपल्याला चांगलं कसं ठेवता येईल किंवा चांगलं कशा पद्धतीने करता येईल, नियोजन कशा पद्धतीने देता येईल, ह्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला या स्टेप बाय स्टेप आपल्याला या ठिकाणी ते समजून घ्यायच्यात. चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे निघाले. थोडीशी न्यूट्रिशन डेफिशियन्सी दाखवते, मॅग्नेशियम डेफिशियन्सी आहे, पण काही हरकत नाही. आपण फॉस्फरिक ॲसिडचं आणि युरियाचं ॲप्लिकेशन केले, त्याच्यानंतर ना मॅग्नेशियमचं आपण सुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा एक स्टेप बाय स्टेपमध्ये सगळ्या आणि मिळतील पण. कारण शेवटच्या गॅपमध्ये ज्या वेळेला आपण हार्वेस्टिंग केला आणि तिथून पुढे जवळ आपण महिना दीड महिना थांबलो, मग तोपर्यंत खतं काही पिकाला दिली गेली नाही. रिकट केला, रिकट केल्यानंतर 8-10 दिवस थांबले गेले, म्हणजे तो पण न्यूट्रिशन अपटेक कुठल्याही प्रकारचं दिलं गेलं नाही, तर निश्चितच त्याच्यामुळे हा फरक या ठिकाणी जाणवू शकतो. आणि एकदा न्यूट्रिशन अपटेकला बराचसा एकदा द्यायला सुरुवात झाली का ते फरक पडून जाईल, काही अडचण नाही. संदेश, टोमॅटो लागवड केली सर आत्ता साहू वराडी. हो, बेस्ट बेस्ट बेस्ट, चांगले आहे, चांगला निर्णय, चांगला निर्णय, काहीच अडचण नाही, बिंदास्त.
चांगला निर्णय आहे, बिनधास्तपणे. उलट आत्ता साहू लागवड असेल किंवा विरांग लागवड आहे ती आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. संदेश, ओतूरमध्ये कधी अवेलेबल असतं सर तुम्ही? असतो सर, असतो. कॉल करून घ्या, कुठे आहे कुठे नाही, प्लॅनिंग कसं असते त्याच्यावरती. काय नियोजन असेल, काय प्लॅनिंग असेल, कुठं जाणं येणं असेल तर थोडीशी अडीअडचण येऊ शकते. Okay sir, thank you, thank you. Santosh Gaikwad, Namaste sir, Namaste. Prakash Sonawane, Ram Ram sir, सुप्रभात, शुभ सकाळ. Good morning sir ji, good morning, शुभ सकाळ. थंडीची चाहूल वाढली आहे आता. विशेष म्हणजे काही जे नवीन शेतकरी लागवड करणार असेल तर या लागवडींमध्ये टोमॅटो लागवड आपण चांगली खात्रीशीर करू शकता. त्याच्यानंतरनं <clears throat> कलिंगड लागवड आहे, त्याच्याबरोबर मिरची लागवडसुद्धा आहे, ती आपल्याला फायदेशीर आहे. काकडी लागवड आहे, झेंडू लागवडसुद्धा एक फायदेशीर ठरणार आहे. ज्या शेतकरी बांधवांचं प्लॅनिंग होत असेल त्यांनी झेंडू लागवडीकडे एक सुद्धा नियोजन करू शकता. झेंडू लागवडसुद्धा एक फायदेशीर ठरणार आहे आपल्याला. त्यांनी ते एक प्लॅनिंग बघा झेंडू लागवडीचं, ते सुद्धा आपल्याला एक फायदेशीर ठरणार आहे.
प्रकाश सोनवणे, कांदा रोप लवकर येण्यासाठी काय मारावे? जिब्रालिक ॲसिडचा स्प्रे करा. जिब्रालिक ॲसिड, कॅल्शियम बोरॉन आणि डबलचा स्प्रे करा. काडीत पण तयार होऊन जाईल, काळोखी येईल आणि वाढ पण होऊन जाईल, म्हणजे लवकर लागवडीसाठी येईल. सर्वांनी त्या पद्धतीमध्ये नियोजन करून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये शेड्यूल ठेवा. ही पिकं आहेत, ही चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल ठरवणारी पिकं आहेत, बिनधास्तपणे करू शकता. आपले 2-3 व्हिडिओ आपण सबमिट पण केलेत, बघितले पण असाल, त्याच्यामध्ये तुम्हाला 100% फायदा पडेल. प्रकाश सोनवणे, कॅल्शियम बोरॉन डबल आणि जीएचा स्प्रे काढा, बराचसा फरक पडेल त्या ठिकाणी. अनंत जमदडे, काकडीची कोणती जात? काकडी सफेदमध्ये करा, सफेदमध्ये, सफेद तुम्हाला फायदेशीर राहील आत्ताच्या क्लायमेटमध्ये आणि उत्पादनाला पण आणि बाजारभावाला पण. काकडीची कोणती जात? सफेदमध्ये नेत्रासीडची आकांक्षा आहे, युनायटेड जेनटीची शिवलिका आहे, विस्का ॲग्रोची चेतना आहे, राशी सीडची शायनी आहे, ते लावा. Avadhoot Bhinge, good morning सरजी, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ.
आनंद जामदडे, कांदा बेसल डोसलबद्दल एक व्हिडिओ बनवा. नक्कीच सर, बनवतो, काहीच अडचण नाही, बिंदास. आज थंडी खूप आहे. हो, थंडी वाढली आहे, वातावरणामध्ये थंडी वाढली, त्यामुळं शेवंती पिकासाठी लाईटीची गरज लागणार. थंडी वाढली, लाईटीला गरज द्यावं लागणार, नाही तर वाढ आपली ग्रोथ कमी राहणार. हिरवी काकडी लावली तर चालेल का? हिरवी काकडी लावू शकता सर, काही अडचण नाही आहे, पण बाजारभाव थोडेसे डाऊन राहू शकतात. पण ह्या क्लायमेटला किंवा ह्या वातावरणामध्ये जर सफेद काकडीला मागणी जास्त असते. एक नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जे प्लांटेशन करतात त्याला जे सफेद काकडी आहे त्याला बाजारभाव चांगले असतात, त्यामुळे बरेचसे लोक सफेद काकडीचाच वाण लावला जातो. नाही, कोल्हापुरी तुम्ही थोड्याशा पद्धतीमध्ये करू शकता, तुम्हाला जवळच्या जवळमध्ये, पण जास्त प्रमाणामध्ये नका. तरी पण एक करून बघा ट्रायल बेसमध्ये, काही सफेद करा, काही हिरवी करा, काय फरक पडतो बघून घ्या, काय अडचण नाही. अनंत जमदडे, धुई आले. हो, अगदी बरोबर, बरोबर. जास्त प्रमाणामध्ये धुई राहणार आता. थंडी पडायची सुरुवात झाली की धुई धुकं राहणार त्या ठिकाणी, काहीच अडचण नाही. महादेव डेरे, कोबी लावावं का? 100% चांगला प्रश्न आहे. कोबी फ्लावर दोन्ही पण पिके तुम्ही करू शकता, काही अडचण नाही. कोबी आणि फ्लावर दोन्ही पण करा. Sagar Vadar, good morning sirji, good morning. कोबी सेंट कंपनी रोपे शोर्ट आहे. डॉलर करा, युरो टू आहे, ते एक चांगलं आहे. सेंट असेल युरो टू डॉलर, तो एक चांगला आहे, तो एक लावा कोबीमध्ये.
रवींद्र चव्हाण, रेट राहील काय कोबीला? एक राहू शकतो, कारण कांदा पिकाला जर बाजारभाव आहे तर कोबीला ऑप्शन म्हणून बाजारभावसुद्धा राहू शकतात. कारण ज्या वेळेला कोबीला जर हाय मार्केट असेल तर लोक हॉटेलवाले कोबीच पसंत करतात आणि कोबीलासुद्धा बाजारभाव राहू शकतात. अवधूत बिंगे, ओके. संतोष गायकवाड, थंडीमध्ये झेंडूला जास्त माल येण्यासाठी काय करावे? सल्फरचा वापर, जमिनीमध्ये हीट उष्णता ठेवणं, कळीचा चुना वापरणं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहे. सल्फ्युरिक ॲसिड आहे ते एक वापरणं. सागरवडा सर, शेवंती फुलांना शायनिंगसाठी काय वापरावे? कॅल्शियम बोरॉन आणि GA वापरा. कॅल्शियम बोरॉन आणि GA. Sir झेंडू रेट खूप डाऊन आहे. हो, अगदी बरोबर, झेंडू डाऊन झाला आहे. पण आत्ताच्या मार्केटमध्ये बिजलीला खूप याला बिजलीला रेट आहेत. बिजली एक झालं आणि अजून ते आपण कलरफुलमध्ये कोणतं म्हणतो, अस्टरला एक रेट चांगले आहेत, 100-125 रुपये आहे आत्ता मुंबई दादर कल्याण अस्टरला. अस्टर बिजलीला चांगले रेट आहेत, बाकीचे रेट डाऊन झालेत. अवधूत बँकेत 10 ते 14 रुपये, अगदी बरोबर. नाही, रेट डाऊन झाले आता. विकास वनमकर, काल झेंडू लागवड केली आहे सर, बाजार राहतील का? ज्ञानेश्वर चालवतोय. गुड ऑप्शन, चांगला निर्णय घेतला आहे, बिंदास्तपणे, काहीच अडचण नाही. 100% बाजार भेटणार आपल्याला, काहीच अडचण नाही.
वाढणार, 100% वाढणार. मार्गशीर्ष महिना येतोय, बाजारभाव 100% वाढतील, काहीच अडचण नाही. अनंत जमदोडे, कांदा फवारण्यासाठी काढायला आलेला आहे पण थंडीमुळे हिरवा होतोय. अगदी बरोबर. आत्ताच्या क्लायमेटमध्ये नायट्रोजन एक्सेस मिळतोय, त्यामुळे पाथही हिरवेगार पण होतील आणि न्यूट्रिशन अपटेक पण होईल. पण घाबरायची गरज नाही. जरी हिरवा जरी असला, जर साईज परिपक्व पूर्णपणे जर झाली असेल तर काढून घ्या, काढून घ्या आणि 2 दिवस आहे असं शेतामध्ये ठेवा, कटिंग नका करू. उपटून घ्या, 2 दिवस शेतामध्ये राहू द्या, मुरू द्या, म्हणजे पातीतला रस कांद्यामध्ये येईल आणि मग कटिंग करा, तोपर्यंत नका करू. चला शेवटचा 1 मिनटं घेऊया मित्रांनो. थोडंसं काही नियोजन, काही कामं आहेत, तेवढी आता करून घेतली म्हणजे अडचण नाही. शेवटचा 1 मिनटं लाईव्ह सेशन घेऊया. काही अडचण असेल, काही प्रश्न असेल, मेसेज करून द्या. मेसेज केल्यानंतर मी माझ्या वेळामध्ये देईल, मी तुम्हाला रिप्लाय नक्कीच करून देईल. थोडंसं कामांमुळे दुर्लक्ष होत चाललं आहे, बाकी काही नाही, पण मेसेज करून द्या, बघूया आपण काही अडीअडचण असेल, काही प्रश्न असेल, निश्चितच कळवलं जाईल. रेट कोणत्या पिकाला? आता रेट कोणत्या पिकाला राहतील तर कोबी फ्लावरसुद्धा आहे, झेंडू एक राहील, वाटाणा एक पीक आहे, चांगल्या पण राहतील, गाजर एक आहे, बीट आहे, त्यांना पण राहतील. ती पिकं करा आता, काही अडचण नाही. धन्यवाद, धन्यवाद. चलो मित्रांनो, काळजी घ्या आपल्या सर्वांची. धन्यवाद.